नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, सध्याचं वातावरण खूप अडचणीचं आहे. वर आभाळ आहे, खाली थंडी खूप आहे. बागेत आपण पाणीसुद्धा थोडंफार देण्याचा प्रयत्न करतो. मग ह्या वातावरणात भुरी आणि डावणी मणी तर चांगले तयार झालेत, ह्यातला फरक कसा ओळखायचा? बागायतदार बंधूंनो ध्यानात घ्या, बऱ्याच वेळा बागायतदार बागेवर मण्यावर डावणी आलेला असतो आणि भुरीचे स्प्रे करतो. बागेत काय होतं, मण्यावर डावणी दिसतो आणि भुरीचा स्प्रे करतो. एक गोष्ट सांगतो, गोष्ट म्हणजे फरक फक्त सांगतो. बागायतदार बंधूंनो लक्षात घ्या, भुरी असते ना ते मण्यावर पावडर स्वरूपात असते आणि जो डावणी असतो ना तो मण्यावर एकमेकाला चिकटलेल्या अवस्थेत असतो. भुरी असते ना अशी फुंकली ना त्याचे स्पोर उडून जातात आणि डावणी आहे ना तो एकमेकाला चिकटलेला फुंकला तरी तो उडत नाही आहे. आणि मणी हा तांबूस रंगाचा, देठ घडाचे तांबूस रंगाचे असतात, नंतर ते काळे पडतात. भुरी त्याच्यावर पावडर स्वरूपात पडलेली आपल्याला दिसते. हा फरक लक्षात घ्यायचा. आणि ह्या वातावरणात भुरी येऊ शकते आणि डावणी येऊ शकते. जर बागेत अगोदरच भुरी असेल तर भुरी वाढेल आणि बागेत अगोदरच डावणी असेल तर डावणी वाढेल. त्यामुळं भुरी का डावणी हे ओळखा आणि त्याच्यावर स्प्रे करण्याचा प्रयत्न करा. पण बागायतदार बंधूंनो, प्रॉपर डायग्नॉस करा, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.